त्या गाडीने पंक्चर झाल्यामुळे मोकार वैताग झाला नुसता.
अरे मी काय म्हणतो मला ऐक ना, मा काय मा ऐका बरं का. आता तू तिथे गेली का, तू आहे ना पोरगी व्यवस्थित पाय कशी आहे काय आहे बरं का.
हा.
तो काय काढ गुंड्या घाव ना,
अहो आबा, ती स्टाईल आहे ती.
ही स्टाईल आहे का
मग
याची स्टाईल तर काय नेहमीचीच आहे.
याची निळी स्टाईल आहे. आणि बाय तिकडे बरं का, अरे ऐक ना दर्शक, तिकडे गेलो म्हणणं का मी नोकरीला नाम केलं, आता नोकरीवाल्याला कोणी खात नाही.
नाही नाही, मॉडर्न मॉडर्न.
हा.
काय एक तर तुझा कलर डाऊन आहे, आणखी नसताना खेळ होईल तिथे गेल्यावर.
चला.
अरे चला म्हणजे काय काय वळायला चालला तिथे गेलो. मी तुला काय सांगतो ऐक फक्त, तिथे गेलो व्यवस्थित पाहायचं, व्यवस्थित बोलायचं,
हम्म, हम्म, हम्म,
हा.
नाही तर बोललं पाहायचं. आणि तुम्ही बरं का कशी आहे काय पोरगी पाहून घे.
हम्म.
मी बोलते चांगलं.
हा नक्की बरं का.
याला शिकवा जरा थोडस.
चालेल, तुमच्या पाठीमागे चला, तुम्ही म्हणता तसं.
हा हा चाल, आई पाठी मग जग. हा चाल चाल करू, काय अडचण नाही.
11 वाजले अजून पाहुणे आहे ना.
हो ना, ते मध्यर्शी ते बी नाही आले अजून.
ते राधाचं आटपलं की नाही काय म्हणे.
आटापला असं मी पाहतो आवाज देऊन. राधा.
काय
बैस खाली.
काय आबा, माझं आवरायचं राहिलं होतं अजून.
काय आठवायचं नाही, पण आता बरेच पाहुणे पाय येऊन गेलेत.
हम्म.
परत ते वाकडं तिकडं नको, तेव्हा ते आता पोरं जसं असन तसं सर्व्हिसलाही म्हणतात, मग आपण जमून घेऊ ते मग.
कसं बोलत आहे आबा, जसं असन तसं नाही, मला माझ्या पसंतीच लागत.
हा मग सर्व्हिसला असला बुवा चांगला असला देखना तर काय अडचण आहे.
हा पण सर्व्हिसला आहे ना, चांगला आहे ना आता.
घरबीर चांगलं आहे का?
हा घर चांगलं आहे म्हणते, मध्यस्थीला विचारावं लागेल आता. ते ते मध्यस्थी अजून याय ना.
नाही येणार होते ते, म्हणे येतो म्हणे, मग आता काय माहिती टाईम बी लय झाला आता, 11 11:30 झाले आता.
हा पाहुण्यालाही टाईम झाला आणि ते मध्यस्थी याय ना.
हां तू आता असं कर, तू आवरलं का सगळं?
माझं आवरायचं राहिलेलं आहे थोडं मग. नाही ना, थोडं राहिलंय, मी आवरते मग तोपर्यंत.
हा
लवकर आठ पेवर ते पाहुणे यायचे पहिले बरं का.
हा हा हा.
हां तेच मग. आता हे मध्यर्ची बी यायना नाही, पाहुणे यायना नाही, काय भानगडी.
फोन लावून पाहा बरं ते मध्यस्थीला.
11:30 12 वाजत आले आता.
पाहुणे वेळची वेळ झाली हो, पण आवरलं का नाही काय माहिती यांचं. पाहावं लागन जाऊन आता घरी, आहे का नाही कोणी. राम राम.
राम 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 राम.
हो बाळू मामा, राम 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 राम.
राम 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 राम.
काय झालं बळवाय?
काय नाही, तुमच्याकडे चालू होतो.
ते पाहुण्याला अजूनही तपास नाही त्यांचा.
काय मग आमच्याकडं?
अहो पाहुणे ना एक तासात ना तासभरात येऊ राहिले.
येऊ राहिले का?
अहो 12 वाजले.
12 वाजले, पण आता चालायचं थोडंफार लांबचे यायचे.
तेच ना मग मी म्हणलं पाहुणे येणार आहे तर मग आबाला म्हणलं लवकर आठ पायला लावा भाऊ त्यांना.
नाही नाही नाही, फोन लागतोय पण येतीलच ते.
फोन लावून पहा बरं त्यांना. हां
मुलगा चांगला आहे.
चांगलं आहे का?
हा,
मग चांगलं असलं पाहिजे.
सर्व्हिस बिर्विस आहे का नाही मुलाला?
सर्व्हिसला आहे मुलगा, काहीच
आहे ना,
पगार बिगार?
अडचण, पगार चांगला आहे,
पगारही चांगला आहे का? शेती
शेती भरपूर आहे, काही पाहायचंच काम नाही.
मग बांगला बिंगला आहे का आता?
तुम्ही माहेर भरोसा आहे का?
एवढं आहे भाऊ.
आणि मग मग तुम्हाला मध्ये काय मध्येच कम केलं आम्ही, तुमच्या भरोसे म्हणूनच केलं ना.
मामा मी एक हे बा, आमची अशी नाजूक परिस्थिती, आम्ही असं झोपड्यात राहतो. आता हे इथं टाकलं हे.
काहीच अडचण नाही, माया भरोश्यावर पोरगी देऊन टाका.
हां नाही तर ते पाहुणे म्हणायचे आम्हाला एवढा हुंडा लागतो तेवढा हुंडा लागतो, आमच्याकडे काही नाही.
परत मी पाहुण्याला फोन करून पाहू का? हुंडा देऊ नका.
हां मग तेच मग तुम्हाला सांगितलं आम्ही पहिले.
फोन लावून पहा बरं एक.
फोन लावून पहा ना मग कुठवर आले.
हा, त्याला फोन लावून पाहतो.
जवळ आले असं बरं का, त्यांचं आहे ना फोन बिजी येऊ राहिलाय.
असं आहे का?
हा.
हा मग जवळ आल्यास ते बाळूमामा मी काय म्हणतो, अहो ते पोरग काम काय करतं नेमके पण?
बोला ना. सरकारी नोकरीला आहे ते.
सरकारी नोकरीला आहे?
हा.
कुठं पण?
हो, आता सरकारी नोकरी म्हणलो काय अडचण आहे
नाही नाही, कुठं मुंबईला, पुण्याला, नागपूरला?
ना, मुंबईला आहे.
मुंबईला आहे का?
हा.
हां मग तेच विचारायचं होतं बुवा, काय काम आहे सर्विस.
पगार बिगार चांगला आहे ना?
पगार भरपूर आहे, पगाराची काही अडचण नाही. 80,000 रुपये महिना आहे त्याला.
हो आबा काय पाहिजे मग?
मग मग काय अडचण नाही. शेतीच आहे म्हणलं
शेती भरपूर आहे घरी.
मग काय अडचण नाही. त्या आले का मग काय तुमच्या मनाने तुम्ही बोला, आम्ही आम्ही बोलून घेतो मग.
चालेल ना मग.
हां आणि एक तर ते पैशावाले, आम्ही असे, तू ते आणखीन आहे ना.
नाही नाही, त्यांना पैशाचा गर्व नाही आहे.
नाही ना? हां मग काय अडचण नाही.
आपले साधे भोळे माणसं आहे, गरिबीतून वर गेले ते.
हां मग काय अडचण नाही बा आम्हाला. हा मग गरिबीतूनच वर गेलेलेच पाहिजे आपल्याला.
नाही नाही, त्या मुलाच्या मामाला आहे ना मी 2-3 वेळेस पाहिले लग्नात. माणूस तो स्वभावाने चांगला आहे.
स्वभाव साधा साधा भोळा आहे, पण पैशावाला आहे.
आणि ते मामाच करणार आहे बहुतेक सारं.
नाही मग ते
हा, मामाच करणार आहे.
मामाच करणार आहे का?
हा, मामाच करणार आहे सारं.
अरे मग त्याच्या माग कोण नसन गाड्या, आई वडील
नाही नाही, कोण आहे पण ते मामा आहे का सारं मामाच पाहतात ते.
माग आहे पण सारं मामाच पाहणार आहे.
असं आहे का?
हा, म्हणजे हे सोयरिकीचं त्याचं काम आहे का, मामाच पाहतात.
ते बाय पाहुणे आवरून बसेल.
ते पाहुणे भारी वाटले ते बरोबर.
पाहुणे बाबा.
पाहुणे भारी, पाहुण्याची काही अडचण नाही.
हां तेच.
राम
राम राम राम राम
हो राम
राम
राम राम राम.
राम
राम राम राम राम
राम.
राम राम राम
आले पाहुणे.
राम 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 राम.
राम राम.
बसा बसा, येऊ.
बस बस बस.
या
बसा बसा.
बसा बसा.
या आबा.
अरे पांडुरंगा पांडुरंगा, बसा बसा बसा, काय अडचण नाही, काय अडचण नाही, बसा बस बस बस. काय बरं का,
लय टाईम केला तुम्ही.
अहो रस्ता लय खराब तुमचा आणि ऊन लय लय भयान ऊन.
हा का? आणि गाडी काय केली मग?
अहो गाडी पंक्चर झाली, त्या ते धुरपडत आहे ना, आम्ही कुठं पाहिली फांदी गेली सपकान गाडी.
हा तिच्या. हा हा तिच्या.
म्हणलं जाऊ द्या. मग ती शेजारी वस्ती नाही का पलीकडून ती पत्रेवाली, मग त्यांना म्हणलं गाडी राहू दे, ते राहू दे म्हणे.
हा हा,
मग पंचरचं दुकान असेल त्याच्या पुढं.
पण
मग तेच म्हणे मी पंक्चर काढून ठेवतो म्हणे.
जाऊ
त्यामुळे आम्ही
बरं झालं बरं झालं.
द्या आता मग काय अडचण
मग
चालत आलो तिथून
नाही.
हा त्याच्यामुळे चालत आल्या.
इकडे मग.
काय चालेल, जवळच म्हणा.
आणि आलं म्हणताच आम्हाला चालायला तसं काही एवढं हे नाही, रोजचंच आमचं राहणं याच्यापेक्षा जास्त लांब आहे.
हां हां हां
नाही नाही, हा,
बाकी काय मग बाकी मजाच आहे ना.
तुमचीच वाट पाहू राहिलो आम्ही कावाची.
बरेच वेळ.
हा हा भाऊचा फोन आहे, तो आला होता तुमचा ना, त्या टायमाला येतो होता.
तुमचं तुम्हाला फोन केला ना मी.
हा आणि मला चालू होता फोन तिकडं.
मला कसं झालं, यांचा फोन कुठं आले कुठं नाही, तुमची गाडी पंक्चर झाली, मग कधी येते कधी नाही म्हणलं याला फोन करून तर पाहू.
हां हां हा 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 नाही तुमचा फोन आला ना त्या टायमाला याच्या वडिलाच फोन आला होता,
हां,
हा का?
कुठं गेले काय गेले काय नाही म्हणे.
मी त्याला सांगितलं येऊ राहिले पाहुणे, बसलोय आम्ही थोडं, म्हणलं चला
हा हा कसं
नाही बा, यांना बाबाला का नाही आणलं मग?
बरं झालं तुम्ही आले.
नाही नाही बाबाची तब्येत बरोबर नाही.
हा का?
हा आणि मला काय म्हणे म्हणजे आमचे हा यांचे वडील
यांचे वडील
अच्छा अच्छा पाहुणेच.
आमचे सासरे, हा
हां हां
मेवणी.
मामी, हा माझी, हा मुलाची मामी, माझी माझी मंडळी,
हे मामी आहे का? मुलाचे का?
हा का?
मग तुम्ही मामा आहे का?
हा मी मामा आहे.
हां आम्ही तेच विचारलं मग का बाबाला कम नाही आणला असं
नाही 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 बाबाची ना तब्येत बरोबर नाही आहे आणि काय असं नसन ना सर देखभाल मी भाचीकडे देत असतो.
असं आहे का?
नाही, यांनी सांगितलं आम्हाला.
आम्हीच बघतो त्याचं सगळं.
हा सांगितलं ना.
ते म्हणे मामाचला असे लग्नाचे जीवावर आहे का, मामाच पाहते म्हणे सर.
अहो माझ्याकडून 18-19 सोयरी झाल्या आता पण अशा साऱ्या पाहुण्या रावल्याच्या.
घरातल्या का?
अहो हा प्रत्येक लग्न आपले कुठं लग्न का झाली ना.
आणि मग 2-3 लग्न आपल्या गाडी झालेली कारण
हा ते बा राधाचंद गाठ झाली होती लग्नामध्ये.
असं आहे का?
आज
नाही ते म्हणले होते ना, माग भेटले तुम्ही पाहुणे, तर चांगले आहे भाऊ मग.
हां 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 नाही नाही, आमचा म्हणजे आमचा राम राम सामसाम झाला. तसं जर पाहिलं ना, आमचं जुन्या नात्यात जर घोडेगाव जर पाहिलं ना, त्यांची आमच्या लय जवळचे संबंध निघते.
झालता ना. असं आहे का?
आणि मग तुम्ही जाऊ मला म्हणले की त्याशी त्याची असं असं सोयरिकेचा विषय निघाला होता.
त्या दिवशी आपलं अशा असे विषय आहे आपला.
हा, तर मग मी मग घरी गेलो, मी विधी विचारलं तुला.
आमच्या मावस भावाच्या आहे ना सासूची येई.
हा हा, बस असा असा चिटकून समज आमच्यावाला.
हा.
आणि तुला नव्हतं म्हणलं का मी?
हा, ठीक आहे, ह्यांच्याविषयीच बोललेले ना तुम्ही?
हा, तेच विषय. तुझ्या मावशीच नाही नंदाची काय नव्हती जाऊती.
होय. हा हा.
हा, त्यांच्या जावची पुरगी यांची ते, आणि त्या जावाची पुरीची आता तुमची कोण मुलगीच ना?
होय.
हा.
तुमची मुलगी हे कोण?
मग मी नाही म्हणलो का त्या दिवशी तुम्हाला हे असं असं नातं आहे,
मग आता आहे ना.
हा हा हा
मग त्या नात्यातून हे संबंध लागत आहे बुवा, मग पहा जमत असलं तुमचं.
हा हा. नाही काय नाही काय नाही, आपल्याला ना काय नाही, माणसं गरीब लागत तुमच्यासारखेच अशी.
हा, नाही आम्ही लय गरीब आहे बरं का
आणि तुम्ही माणसं आपले गरीब माणसं.
आमची मुलगी काय,
नाही नाही काय नाही, आपल्याला गरीबच माणसं लागते.
मामा, इतके गरीब आहे आम्ही.
गरीबच माणसं चांगली.
मुलगी सुद्धा आमची लय गरीब आहे बरं का.
आणि काय नाही आपल्याला असतात, अहो आपल्याला गरीबच लागत भाऊ, आहे की नाही? बरोबर आहे लक्ष मी.
हा, मग काय तर. अहो, एक तर शहरात राहतो लय. शहरात असल्यामुळे त्याला कसं इकडे गावाकडे आल्यामुळे असं वातावरण कसं फ्रेश वाटायला लागलं आणि त्याला गावाकडची मुलगी करायची होती, म्हणून साठी आम्ही पण म्हणलं हाय एक ही पण म्हणले आम्हाला, त्यामुळे म्हणलं चला इकडचीच मुलगी बघू.
हा,
नाही नाही, गावाकडची मुलगी आहे, काहीच अडचण नाही, ती सिटीत राहणार आहे ना,
पण आता इथून हा, आता ह्याच्या बरोबर तर सिटीत राहणार आहे, तिला पण सवय झाली पाहिजे ह्याच्या बरोबरची ऍडजस्ट
सिटीत राहणार आहे.
नाही नाही, तिचं ते शिक्षण चांगलं आहे तिला,
करायची. ह्या हा,
शिक्षण चांगलं आहे
ते म्हणजे
तिच्या
आणि
शिक्षण चांगलं आहे.
हा,
आपला आता मुलगा तर नोकरीला आहे.
शिक्षणाचं काहीच नाही मामी.
आम्हाला शिक्षणाची तशी काय आट नाही आमची, फक्त मुलगी चांगली पाहिजे फक्त.
हा तेच
म्हणजे त्यांच्या सर्व्हिसला ती शोभन किंवा ती सर्व्हिसला लागन.
कारण हे पोरगा आमच्या ऐकण्याच्या बाहेरचं नाही.
ते त्यांना जर करायचं असलं ती शिक्षण बरोबर
हा ना.
नाही नाही,
LLB.
त्यांनी जर
मुलीला काय करायचं नोकरीला जायचं, मी काय आलाय एवढा.
हाय तू गपरे, तुला नाही माहिती, नको डोकं लावू. आणि हा बा, तिची जर इच्छा असली ना तर आपण करू.
आता
काय माहिती तुला?
मग काय तर आताच्या पोरींचं माहिती ना कसं असतं एकतर.
नाही नाही, पण मग आता
नाही, आता आम्ही काही शिकवलं चांगलं तिला भरपूर
अहो पण नाही नाही, तिचं
आम्ही.
म्हणून.
शिक्षण झालेलं आहे
हा
हा
आता, दोघांचं शिक्षण भरपूर बरोबर येऊ राहिलंय, मग आता मुलगा नोकरीला आहे.
हा, तसं नाही आमचं काय बरं का, शिकायचं असलं तिला नोकरी करायची असली करून द्यायची, आमचं नाही तसं काय आट. आता पोरगा एवढं कमावतं त्यामुळे आम्हाला एवढं काय वाटत नाही बरं का, पण तिची अपेक्षा असेल तर करू
नाही पण मग दोघांची परपंचात भर
नाही मग
शकते.
लागते ना.
दोघायचं कधी सल्ला असला ना तर होईल.
हा, किती केलं तरी
दोघा सल्ला,
नाही नाही काय नाही,
दोघाला संसार करायचा आहे, त्यामुळे आपलं काय.
हा दोघायला संसार करायचा, आपल्याला बी नाही करायचा ना मामा.
त्यांचा त्यांचा त्यांची इशारा ना वाहू द्या,
हा,
हा मग तेच ना.
आपल्याला काय करायचं?
मग आपल्याला तेच म्हणणं आहे.
ती जर म्हणली ना करायची नोकरी तर करून देईन, आणि तो जर म्हणला नाही करायची तर नका करून देऊ.
हा घरी बसून राहील तेच मग काय अर्थ.
बस, आपल्याला काय करायचं? तेवढ्या पैसे त्याचं भागत असलं आपल्याला काय करायचं?
काय तर आपल्याला काय करायचं.
वावर आहे त्याला, 22 एकर वावर आहे, सरकारी नोकरी आहे, घरदार बांगला बिंगला आहे, गाडी आहे.
आता मामा लय टाइम झाला आता आहे ना, आपल्या गप्पा लय रंगत.
हां हां, घ्या मुली बोलून.
हा आता हा लगेच मुलीला बोलून घेऊन पाहून घ्या लगेच मुलगी.
घ्या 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 मुलीला बोलून, लय
ठीक आहे, ठीक,
मग तुम्ही जायला ना आम्ही मग आमच्या कामाला
उशीर होईल.
बरं बरं ठीक आहे.
येऊ का मग? मुलीला बोलू का?
हा या या, हा काय
या मुली घेऊन या
मुलीला बोलतो.
लक्ष्मी, बरं बरं लक्ष्मी, बरं का, तू तू सांगतास बरं का, ध्यान ध्यान राहू दे.
राधा
तुम्ही आता आहे ना, मुलगी व्यवस्थित पाहून घ्या, मी दाखवलंय तुम्हाला.
हां, काय अडचण नाही, काय अडचण नाही, काय
मग कसं आहे परत नको तुम्ही म्हणायला.
या इकडून ये. इकडून इकडून जा. हा जा.
हा बस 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 काय.
हा मामा असं हो, थोडं थोडं असं फिरून बसा.
पुरली जागा.
हा हा
मामा घ्या, विचारून घ्या.
बरं बरं, काय अडचण नाही. हां मग घेऊ की विचारून?
नाव बी विचारत
हा अरे तू बाईच ना तिथं
नाव मी विचारतो नाव.
अरे तू कुठं चाललंय?
दर्शे तुकडं.
अहो, मला येतं विचारता, लय भारी विचारतो मी.
अरे तू इच्छित असते का?
तू विचारतात का नाव?
तू सांग ना.
येड आहे का काही?
तू ऐकत कसं नाही?
शिकेल मी एवढा नोकरीला आहे.
मामाने नाव विचारतात, मामाने.
हां हा
तू नसतं विचारत ग बस.
असं का?
दोन
बरं बरं बरं, विचारा
तू डोकर पाहिजे नाही का? शांत बस ना.
तोंड बंद ठेव.
अरे काय शिना आणला भाऊ.
विचारा, मी बसतो इथं. विचारा विचारा.
बरं काय नाही भाई,
राधा.
संपूर्ण नाव काय भाई?
राधा अण्णा वाघ.
राधा अण्णा वाघ.
आवाज तर लयच बारीक आहे, आवाज तर लयच बारीक आहे तिचा.
हा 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 काहीच नाही. तुला काय आवाज खायचा का? हा छान छान बाई. शिक्षण किती झाले?
12वी झाली, आता DL admission.
12वी D.Ed admission घेऊन राहिले का? बर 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 बर. बाई मामा कुठले?
बोरसर.
बोरसर.
हम्म.
हा हा बोरसर बोरसर बोरसर. बाई भाऊ किती तुला?
दोन भाऊ आहेत.
दोन भाऊ आहे का?
हम्म.
बरं बरं. बाई जर हे समोर भाऊ आहे का?
हे काय समोर बसलेले. हा, दोन आहे.
दोन भाऊ आहे का?
हम्म.
त्यांचं लग्न झालं बाई?
हा, हे काय नाही, एकच आहे.
हा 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 हे भाऊ आहे का? हां शाळेत जातं का?
हा, एक लहान आहे, शाळेत जातो.
बहिणी
बहिणी दोन्ही मोठे लग्न झालेले आहेत.
मोठी लग्न झाले का? तुला आले का?
हा.
तुला स्वयंपाक येतो ना?
बरं. हां मग ती काय बी आलं नाही का? दमना शिक. हा नाही तर मग तू विचार
नाही विचारा.
बरं का? बरं जाऊ दे. तिचं लग्न झाले. बरं ठीक ठीक, काय अडचण नाही. बाई जन्मतारीख किती आहे?
10 एप्रिल 2001.
10 एप्रिल 2001ची का?
हम्म.
ठीक आहे ठीक आहे ठीक, काय अडचण नाही. बाकी काय नाही मग, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. ठीक आहे. थांब रे.
काय काय अरे इतर ना अजून बाकीचं किती चाललं.
आता बाकीचं काय काय विचारायचं? काय विचारायचं?
स्वयंपाक येतो का? घरकाम येतं का?
अगं तुला काय खायला आणलं का तू विचार ना. बाया माणसं विचारत असते का?
मग मी विचारते की तुम्ही बाई
हां अरे कशी डोकर पडली, थांब ना जरशी.
बाळ मामा हे असे काम करू राहिले सगळे
अहो ते सर्व्हिसला आहे ना.
सर्व्हिसला असल्यामुळं असं करते का?
मग सुशिक्षित फॅमिली.
हा सुशिक्षित आहे पण मग
आपण कसे आहे आता खेड्यात आहे ना, त्याच्यामुळं.
पण ते लयच येड्यावानी हे याच्यावर पडत आहे.
मामीला विचारू दे ना काय विचारायचं तर.
नाही नाही नाही, मामीला विचारू दे ना काय विचारायचं ते.
मला तिच्यात काहीतरी देऊ दे, मग तू विचार ना.
भांडू नका ना, तर मोडून जातं, भांडू नका.
ही काय आणलं सोंग माया.
आता चांगली मुलगी आहे ना, आता तुमचं सुरू झालं.
धर ही पुरील तुझ्याजवळ आज तुझ्याजवळ दी द्या टायमाला. हां तर बाई.
भांडायला तिथं मोडून टाकशे बरं का, चांगली
किती भांडत असतं.
हा, पहिलं एकच नोट दिली होती पण.
पोरगी.
बरं चांगले पैसेवाले घेऊ जाऊ म्हणून आपण.
हो मामा, हो बंडलच दिलं राव पैशाच ते ना.
अहो पैशाला काय कमी आहे तिथं, सरकारी नोकरी आहे.
हो त्याच्यामुळेच पैसे कमी नाही होत आहे ना.
ते पैशाला काही कमीच नाही त्यांच्याकडं. आपली रात जर ती जमलंच ना, आलेचे पाहुणे जमून घेऊ आपण.
हा नाही जमून घेऊ एवढे पैसे प्लस मामा पाहा ना तुम्ही.
पैशाची कमीच नाही तिथं, सोन्याचं धूर आहे.
हा हो हो हो.
नाही आता मी आहे ना
घरी सांगा तसं.
आप्पाला सांगतो ते जमून घ्या म्हणून.
हा. जमूनच घेऊ.
हा, कसं आहे आमच्या राधाचं बरं होईल मग.
बरं आहे, म्हणजे मी स्थळ काय साधं नाही आणलेलं ते.
विचार काय तुला विचारायचं ते.
मामी तिला चांगलं विचारून घ्या स्वयंपाक पाण्याचं सगळं विचारून.
विचारते मी, तू तू गप. राधा, तुला स्वयंपाक बियपाक येतो ना ग?
हो.
चांगला स्वयंपाक करते ना? घरकाम?
सगळं काम आहे.
घरातलं सगळं काम येतं ना? हा, मग काही टेन्शन नाही. म्हणजे कसं स्वयंपाक बियपाक आला, तुम्ही दोघं जण मुंबईला राहणार, त्यामुळे मग तुम्हाला तुलाच करायचं सगळं, त्यामुळे म्हणलं ग.
हो.
येतं ना सगळं?
हो, सगळं.
नाव राधाच आहे का तुझं?
हो.
दुसरं नाही ना काय?
नाही.
अरे तू ठेवणार नाव, तुला काय नाव बदलायला काय तुला काय हे आहे का?
हा, मग नाव
तू ठेव नाव दुसरं, तुला काय ठेवायचे काय गप? मग असं एवढी लेकराची असते का?
हा.
त्याला विचार.
काय तू नाव विचारायचं का तुला अजून?
मामा मुलीचं नाव बी छान आहे आणि मुलगी छान आहे.
हा हा छान आहे ना?
ऐका ना, इथं कॉमेडीचा आवाज येऊ राहिला.
हा मग अरे
घ्या ना दोन चार आपल्याला संध्याकाळचा बेत होईल.
अरे
डोकर पाडला का तुला काय करायचं? कोंबड्याचं बायको करायची, कोंबड्या घ्यायच्या तुला तिथं टेम्पोभर कोंबड्या घेऊन देतो.
मग काय, कोंबड्या बघायला आलाय काय तू इथं?
साय रे, याला काय झालंय नेमकं?
अहो ते ऐकायला आलं मला.
पोरगी बघायला आलाय का कोंबड्या न्यायला आलाय तू घरी?
हा
पोरगी छान आहे, पण आता पोरगी आपल्याला दिलं कॉमेडी आपल्याच होणार आहे ना.
अरे सासरवाडी जर इथली झाली ना, तू आला की कोंबडेच घालते ना तुला सगळं.
अरे तू इथं आला का तुला मटणात पुरती आणि ते इतक्या कोंबड्या इथं, तू काय डोकं म्हणजे इथं कोंबड्या घेतो का
मग काय, उठलं की सुटलं खायचं
अहो
आपल्याला?
सुचतं नुसतं.
पण मग उद्या जमता नाही जमता सध्या सध्या घ्या तुम्ही दोन तीन कोंबड्या टाकून.
अरे काय जमन ना, जमन मी जमितो.
शुभ बोलत जा जरा, शुभ बोलत जा
हा
हा काही सांग आहे का? असं करता करता 10-15 थळ झाले.
की, शुभ बोलत जा जरा.
हा
एक तर पोरगी कोण द्याय नाही तुला.
नाही नाही, पोरगी चांगली आहे, तुम्ही तोडू नका बरं का, भांडण नका करू तुम्ही.
नाही.
अरे तूच जर सगळं मर.
मग आता मी शांत आहे ना, मी काय म्हणून राहिलो.
हा बरं बाई, जा तू पाणी घेऊन घरामध्ये बघ.
पाणी मी घेतो ना.
तू बॅग घेते का पाणी?
तुळशीला पाणी टाक, तुळशीला.
हळू जा.
झाडाला कुठं वत्ता पाणी?
काय तुळशीला काय झाडाला काय?
हा मग तिकडं जा बरं.
हा ये इकडे.
मा हे पाय लागेल ना मला लई
हा भाऊ, हा मुलीच भाऊ आहे ना?
हा मामा, अहो मुलगा कोणता आहे पण नेमकी मुलगा कोणता आणला तुम्ही?
हा मग आता मग मुलगा हे आहे ना, हे काय मुलगा आहे ना?
हे काय
हे का
हा
हा अंधेरीमध्ये.
मुंबईला कुठं? अंधेरीमध्ये राहते का तुम्ही?
हा मग
चला, असं वाटत नाही अंधेरीमध्ये राहते म्हणून,
नाही नाही अंधेरीतच जातो ना.
पण मुंबईमध्ये माणसं जरा चेहरा जरा गोरे होते मग.
मुंबईमध्येच राहतोय.
अहो तो राहायला अंधेरीत आहे ना
हा
अहो रस्त्याने का धुळे
मग. हा
मग आता इकडं
गाडी तर झाला सोडा.
नाही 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 नाही.
तुमचं वातावरण कसं आहे,
नाही नाही, पण
गाडीमुळे ह्याच्यामुळे होतच असतं.
क्लायमेट?
मुंबईमध्ये तुम्ही सांगा मामा, गोरे होते का नाही माणसं मुंबईला?
हा अहो होते, पण त्यांचा स्पॉट राहण्याचा अंधेरीतला आहे ना, मग ते अंधारात असते तिथं.
अच्छा अच्छा अच्छा, हा तिथं अंधार असेल जादा,
हा,
हा मग त्याच्यामुळे ते असंही झालं आहे तो.
हा बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं ते ना थोडे डिम झाले बुवा त्याच्यामुळं.
हा बोला बोला सांग, चर्चा करा.
बरोबर. हा तेच मग. तर मग अंधेरीमध्ये राहते ना तुम्ही?
हा तिथं सूर्य दिसत नाही लवकर.
नाही ना?
हा मोठ्या बिल्डिंग असतात ना, मग अंधारात राहतो.
हा तुम्ही लय गुंड्या बिंड्या खोलून काय भानगड आहे नेमकी?
नाही ही स्टाईल असते मुंबईची,
स्टाईल आहे त्याची.
मुंबईला टाईल अशीच आहे का?
अंधेरीची स्टाईल असते.
हा मुंबई स्टाईल, गुंडे असून लावायचे नाही.
हो
असं आहे का?
हा हा
नाही असतात त्या, पण मग ते असं कसं हवा लागते ना, गार वाटतं मस्त.
आता त्याला एक तर गरम होतं इथं,
आणि इकडे हे तुमचं कसं वातावरण असं धूळ उडते सारी, गरमी होते
गरम होत. हा, या
त्यामुळे त्याला असं
म्हणून.
धुळीमुळंच तुम्ही आहे ना हे काळे पडले बरं थोडे इथं.
हा हे तुमचे
आता येताना थोडस झालंय
हा
रस्त्यानं सारा फुफाटा उडतो हो. काय
लय फुफाटा इकडे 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 रस्तेच तसे आहे ना हो मामा.
किती खराब वातावरण आहे.
नाही नाही आणि सिटीतला असल्यामुळे काय
हा
त्याला काही बी म्हणाय.
त्याला सहन नाही होत.
आणि सण होत नाही त्याला अजिबात.
नाही ना?
एक नाजूक लेकरू कसं असतं ते लगेच गुलाबाचं फुल तोडल्यावर कसं होतं.
आबा घ्या पाहून चांगला बरं का.
नाही काय अडचण नाही ना.
हां
हे बाळू मामा आहे.
हां तेच मग.
आणि तसं काहीच नाही.
नाही ना?
त्याची मामीने सांगितलं
काही म्हणजे समजा
हा
का कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. काय म्हणतो
मी हाय, हा पोरीला मी लक्ष द्यायला आहे.
मग तुम्ही मामा आणि मामी कुठं राहत्या मग तुम्ही?
कोण?
आम्ही पण मुंबईलाच राहिलाय.
मग मामाचं आणि तुमच्यात डिप्रेशन बरंच आहे, यांचा पहा बरं तुम्ही.
अरे मी काय म्हणलो, हे आंधळीत राहते ना, मी समजून घ्या.
आणि तुम्ही मुंबईमध्ये कुठं मग?
मुंबईमध्ये आम्ही भोसरीत राहतो अलीकडं.
अच्छा तुम्ही इकडं बसले ते, बरोबर.
हा आम्ही
हा,
नाही बरोबर.
भोसरीत राहतो आणि ते आंधळीत राहते.
हम्म.
आणि आंधळीत असल्यामुळे ते थोडे त्यांचा अंधार पडतो ना.
त्यांच्या सर्व्हिस अंधेरीमध्ये वा.
हा सर्व्हिस आंधळीमध्ये ते 24
हम्म, हम्म.
बरोबर.
तास तिकडे असते ना, आणि आम्ही भोसरीत.
हम्म.
आणि कसं आहे, ऊन तिथं नसतं ना, नेहमी
हा
इथं आता ऊन लागलंय त्याला येता नाही, त्यामुळे
अंधारातच काम असतं ना.
हा
थोडं जरा हे झालंय.
ऑफिसमध्ये काम असतं, AC राहतो ना, अंधारच राहतो.
हे काय त्याची मामी कधी मग तिकडे जाते ना त्याच्याकडं आंधळीमध्ये, तर त्या दोघांचा कलर थोडा असा डाऊनच आहे ना, असं काय अडचण.
विशेष नाही. हम्म.
हा मग तेच मला काय म्हणायचं, तुमचं लहान पोर येत नसेल राव.
असं कसं काय म्हणता राव तुम्ही, कशावरून?
अहो ते लहान पोर तुम्हाला नुसतं दातच दिसतात तुमचे, ते लहान पोरं तुम्हाला घाबरत असेल.
त्यासाठीच मग ढवळ सत्र काय घाल तुम्ही?
हा बरोबर राव, ते दात आहे ना, दात चमकाते त्याच्यामुळे पोरं घाबरत नसेल तुम्हाला त्या दातामुळे.
हम्म. नाही नाही, पोरं बिरं नाही घाबरत. ढवळा सदरा चमकला कस लगेच कळतं मी आलो म्हणून तिथं.
असं आहे का?
हा, ती ओळखच आहे आपल्यावाली, छापच अशी डायरेक्ट.
म्हणून ते काळा चेहरा पडला राव तुम्ही. हा बरोबर. पण तुम्ही कधी शुद्ध भाषा मारता, कधी अशी गावरान भाषा मारता?
नाही मग आता इकडे येतो ना हो तुमच्याकडे कधी कधी, मग ते इकडे पण लोक आहे ना तिथं काही, आता त्यांच्यामुळे थोडं बोलावं लागतं.
असं आहे का? हा बरोबर.
हां हां हां
आम्ही गरीब माणसं आहे बघा. मुलगी आहे ती, शिक्षण बिक्षण झालेलं आहे.
हां तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आम्हाला गरीब माणसं लागत होते. गरीब माणसं असलं ना आम्हाला काहीच कुठल्याच प्रकारची अडचण नाही.
तेच म्हणलं मग आम्हाला असं असं आहे आमचं म्हणून.
हा नाही काय नाही काय नाही. तुम्ही जर म्हणत असले ना आजच माल टाकून लगेच घेऊन जाऊ, तसं काय अडचण नाही.
हां, आम्हाला मुलीला विचारावं लागेल, मुलीच्या भावाला विचारावं लागेल.
मग विचारा विचारा त्यांना विचारा काय होतं काय नाही, नाही तर आपलं काय अडचण नाही.
हा मग काय, नाही नाही काय नाही, आम्हाला काहीच अडचण नाही कशाची.
आपलं काय होतो काय म्हणत नाही ना, नाही पाय बा आम्हाला काय अडचण नाही.
मी विचारून घेतो त्यांना.
हा नाही तुम्हाला तसं काय मला विचारायचं तुमच्या मुलाला विचारून पाहतच काय.
नाही तर मुलासोबत बोला तुम्ही.
नाही मुलांना काय नाही, तुम्ही असलो मला काय विचारायचं गरज आहे.
नाही नाही मी असलो की मुलगा माझ्याबरोबर एक शब्द बोलू शकत.
असं आहे, तुम्ही बाळासाहेब नाही ते मामी तुम्ही असलो मला काय बोलायची गरज आहे का आता?
हां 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 नाही नाही अजिबात काय टेन्शन नाही. आणि तुम्ही असलो तर आम्हाला काही टेन्शनच नाही अजिबात.
हां
नाही नाही होत असलं ना तर पाहू, करून घेऊ आपण.
हां अहो लगेच मग तुम्ही म्हणत आजच हा माल टाकून घेऊन जाऊ, काय जाय जाय नाही करता.
लगेच
चालेल विचारू.
हो मामा, थांबा थांबा.
आमच्या हातात काहीच नाही अजून.
अहो हातात काय लागतं तुम्हाला? तुम्हाला काय करायचं आहे?
आम्हाला 1 रुपया लागेल, 2 रुपये लागेल, काही आणावं लागेल तुम्हाला.
अहो तुम्हाला काय करायचं तुम्हाला? तुम्ही एक काम करा, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही एक काम करा,
आम्हाला आहे ना
काय
तुम्ही एक काम,
आज तुम्ही 4 माणसं.
अहो ते पैसे द्या नाही उसने घ्या ना तुम्ही.
अहो तुम्ही हां
मामा थांबा ना, मला एकदा त्या पोरी संग बोलू द्या ना, काही मुली संग
नाही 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 उसने नाही.
अरे मी काय म्हणायचं, अरे बोल तू.
दोन शब्द.
बरं, बोलू दे त्याला, बोलू दे त्याला, बोलायचंय ना, काय बोलू दे ना, आता काय करता.
मग मामी सांग बरं मामाला दर्शिक, हे मा ऐकतच नाही दर्शिक पण.
अरे तुम्ही भांडण होता बरं का, बोलू द्या त्यांना.
नाही काय होत, नाही होत.
अरे
मी काहीच बोलत नाही, फक्त आता शेवटी आम्हाला संसार करायचा
हा, त्याला काय बोलायचं असते ना दोन शब्द. हा
अरे हा तुम्हाला संस्था काय, मी काय तुम्ही वाटलं का नाही तुमच्यावर?
आहे, आयुष्य काढायला जायचंय.
हो मामा, पोरग का म्हणून असं काय तुम्हाला काय
मग
नाही नाही त्यांचं काय चाललं, मला थोडं बोलायचं मुली संग.
म्हणून राहील ते
हा,
मुली संग?
हा बोलायचं आहे म्हणे, थोडं नवीन स्टाईल आणली ना आता, बोलते
हा
ते मग बोलू द्या त्याला, काय बोलायचं असलं तर बोलू द्या 2 मिनिटं त्यांना,
बोलते काय अडचण नाही.
बरं बोल दे बोल दे, काय अडचण नाही.
दोनच शब्द बोलायची इच्छा आहे माझी.
आबा काय बोलायचं म्हणते ते,
हा बोल दे बोल दे
बोलू द्या.
बोलून द्यायचं का?
बोल दे, काय नाही अडचण. त्यांना संसार करायचा आहे,
हा
हा
संसार म्हणून त्यांना बोल दे. एकूणाला काय विषय काढायचा आहे.
मग मी विचारून येऊ का राधाला का बा ते पोरग बोलायचंय तुला तर बोलते का म्हणून?
हा हा विचार.
हा हा पापा पापा विचारू.
पाहू का विचारून?
हा पापा या घेऊन, पापा विचारू.
बरं चालेल.
राहू दे ना, राहू दे ना, ते मस्त आधीच गोरा आहे तू, राहू दे.
आता पोरी संग बोलायचं म्हणलं विचारावं नाही का?
आणि पोरी सांग मोबाईलमध्ये इथंच का? आणि आम्ही काय तो वाटोळ करणार आहे का? मामा तो वाटोळ करणार आहे का?
नाही.
सरकडे आता आहे ना राधाला आहे ना सांगतो.
हा दादा, ही चहा घेऊन.
काय काय चहा आणली?
हा मग चहा आणला ना पाहुण्यानं.
अरे कावाचं बसवलं त्यांना आपण बिगर चहाचं.
हा मग तेचसाठीच घेऊन आले ना.
हा मी काय म्हणतो तुला एक सांगतो, ते पोरगं म्हणतं मला आहे ना मुली संग दोन तीन शब्द बोलायचे.
हा. नको, मला काही नवरदेव पसंत नाही, लय काळा आहे तो नवरदेव.
अगं का नाही ते पाहिलं ना त्याच्या मामानं कशी कड्डी दिली तो आता सर्व्हिसला आहे तो.
हा एवढा आहे हा.
हा मग
पण नको तरी पण लय काळा आहे तो नवरदेव.
अरे काळ्याला काय घेऊन बसली तो हातात, कधी एक गड्डी दिली चांगली तर टेन्शन नाही ना तुला. हां सर्व्हिसला आहे शिवा, आणि तुला घराच्या बाहेर निघायचं काम नाही ना. हां तो कल्याण होऊन जाईन राधा.
पण तो काळा आहे ना दिसायला.
अगं काळा आणि गोरा हे दोनच कलर आहे, काय चार कलर आहे मला सांग बरं तू. हां
हा एवढा आहे पण शहरात राहते म्हटल्यावर कसं पाहिजे ना मुलगा.
ते काळा आणि गोरा नको पाहू, पैसे किती त्याजवळ पाहिलं का तुला, सर्व्हिसला आहे तो. तू असं कर, तू आहे ना काहीच नाही म्हणू नको. हां चल मग मी चहा घेतो, ही तिथे चहा देतो त्यांना.
चालेल बघ.
चल चल बरं पाहुणे ये चहा वाचून तशीच बसवली आपण. हा धरा.
त्यांना दे ना आधी.
त्यांना द्या, पाहून द्या.
हा ए, चहा घे संतो.
नाही, मी चहा नाही घेत.
नाही
नाही का?
नाही.
अरे हा त्यांना चहाच नाही.
ठीक आहे, ठीक आहे, नको.
चहा नाही, चहा नाही घेत.
घे चहा घे.
मग असं करा ना मामा, ते चहा नाही घेत तर लोक बोल, दोन शब्द बोलून येईन ना ते.
हां बरं बरं, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
हा
हा
हां
तुला चहा नाही प्यायचा ना, जा पोरीसोबत बोलून येतो वर.
काही हरकत नाही,
हा जा
ठीक आहे.
बोलू शकतो मी.
जा.
जा मग राधा, हा, लवकर या बरं का.
हां बोला तुम्ही दोघं जण काय ते.
हा चालेल ना, ठीक आहे. हा.
बरं का?
नाही नाही, तुम्ही काही काळजी नका करू, हरकत नाही माझी काही काहीच नाही, काहीच नाही.
हां नाही पाचशे आणून
मामा चहा कस झाला?
एकच नंबर. तुम्ही नाही घेतला?
मामी कस काय चहा?
छान चहा केलाय.
तुम्ही नाही घेतला नाही का?
चहा घेत नाही ना मी. नाही नाही
आमचं ते बाप ते पण संतोष पण चहा घेत नाही.
चहा एक पोर आहे ना, काय चहा घ्यावं, म्हाताऱ्या माणसाच राहतं ते चहाचं.
ती नाही पोरगा चहा पित आमचा.
हा ते म्हणा.
हेच मग.
थोडं हळूच उतरा म्हटलं, इथनं बघा कसं दिसतंय खाली.
मला माहिती आहे, मी इथंच फिरत असती.
हा तुमचंच शेत आहे म्हणा. खूप छान आहे शेत तुमचंवालं. अरे वा. नाव काय म्हटलं तुमचं?
राधा.
राधा. अरे वा, गोडच नाव आहे, छान.
हम्म.
हे कसं वातावरण आहे तुमच्याकडे, असं डर्टी क्लायमेट दिसतं.
डब्बे डुब्बे काय नाही राहत आमच्याकडे, असंच आहे सगळं मोकळं.
डब्बे काय?
तुम्ही म्हटले ना आता डब्बे काहीतरी.
नाही ते ठीक आहे, तुम्हाला काय कळणार खेळ.
आणि तुम्ही लहानपणापासून सिटीतच राहता का?
हो, मी सिटीतच राहतो. माझा जन्मच इकडं झाला मुळात, सिटीमध्येच डायरेक्ट.
पण वाटत नाही असं तुमच्याकडे बघून.
कशावरून?
आणि त्यात तुमचे हे कपडे पण कसे, याला गुंड्या वगैरे काही नाही का?
अरे वा, मला वाटलंच होतं तुमच्याकडले लोक म्हणणारच हे नेमकं काय आहे ते. मिथून गोविंदा ऐकले नाव तुम्ही?
हो बघत असते मी टीव्ही मध्ये.
हिरो? हा, मग त्यांचा असा मोठा फॅन आहे मी.
मग तुम्ही बिंगत पण असाल.
अरे काय गंमत आहे, पिंगायचा फॅन नाही, फॅन फॅन म्हणजे असं फ्रेंड, मित्र मित्र ऐकले का?
मग कोणता फॅन? हां.
हां, तसं तसं असं त्यांना मी एकदम हे करतो, म्हणून मग ते असं स्टाईल करतात ना, मग मला पण वाटलं असं आज थोडं स्टाईल करावं, म्हणून ते असं दिसतं. हे गुंडे आहे ना, हे बघ सगळ्या गुंड्या याला, पण ते उघडं ठेवलं म्हणजे छान दिसतं.
हम्म.
अजून कसं आहे मग इकडलं वातावरण खूप छान दिसतंय तुमच्याकडलं.
हो, सगळं आमचं शेत आहे ना इकडं तिकडं.
हो का?
हम्म.
अरे हे सगळं शेत तुमचंच का?
हो, हे इकडचं पण आमचंच आहे, हे तिकडं पण रोडच्या पलीकडं पण आमचंच आहे तिकडं.
अबाबाबा. चांगली मोठी पार्टी दिसते तुमची तर.
हम्म.
आणि हे काम कोण करत असेल या सगळ्या याच्यामध्ये, शेतामध्ये?
कधी कधी मी करते, माझा भाऊ.
हा, शेतातलं काम करता तुम्ही?
हा. हा.
अरे वा, तुमचं शेतात काम करून उन्हामध्ये कलर इतका छान दिसतोय.
हा, आणि तुमचं शहरात राहून असं आहे बघा ना.
अहो आता आम्ही कसलं ते अंधेरीत आहे ना, तिथं खूप अंधारच असतो, त्यामुळे ते भागाचं नाव अंधेरीच पडलं.
हो का?
तो परिणाम आहे, दुसरं काही नाही.
माझ्यावर तर नाही होणार ना काही लग्न झाल्यावर परिणाम?
नाही नाही नाही, तसं काही नाही. जे मुळात असतात ना लोक, चेहरा त्यांचा तसाच असतो.
हा. म्हणजे मग हा कलर तुमचा मुळातच आहे का?
हा, मुळात असं लहानपणापासून असंच. त्यात बदल करायचा प्रयत्न केला होता.
हम्म.
माझ्या मम्मीनं काय केलं तर माझा कलर बदलण्यासाठी ते काहीतरी एक लेप लावला होता, असं आवरण असतं ते वरून, आणि ते लावल्यानंतर माझा चेहरा थोडा बदलायला वाटत होता, पण मग काय झालं, मम्मीचा हातच कसा तरी खराब होऊन गेला.
हम्म. हा, म्हणूनच तुमचा मुळात कलर तसा आहे.
त्या मम्मीच्या हाताचाच रंग बदलून गेला.
हम्म.
मग माझा तर कलर तर नाही बदलला, मम्मीचा हातही खराब झाला.
हम्म.
पण
म्हणून ते अंधेरीला नाव पडलेलं आहे का?
हो, तिथं अंधार असतो ना, मग त्याच्यामुळं नावच पडून गेलं त्या अंधेरीचं.
मग ते तुमच्यामुळं पडलंय का?
काय गंमत करता राव तुम्ही, माझ्यामुळे कसं पडणार ते नाव?
मग आता तुम्ही सांगता की तुमच्या मम्मीचा हात पण काळा झाला म्हटल्यावर तुमचं ते पूर्ण एरियाच काळा झाला असेल ना?
नाही नाही नाही, छे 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 छे, ते खूप दिवसापासून पडलं. मी काय काय शेकडो वर्षापासून तिथे राहतो का, ते खूप दिवसापासून तिथं नाव आहे. ते अंधार असतो ना, त्यामुळे ते अंधेरी नाव पडलं.
हम्म.
आणि माझं वर्क पण अंधारामध्ये असतं.
हा हा, त्यामुळे.
I mean AC ऐकले का? असं एअर कंडिशन असं रूम असतं, हॉल.
हा, येस आहे ना आमच्या गावाला. येस आहे ना आमच्या गावाला.
तशी AC तुमच्याकडे पण AC असते?
हा. येस येस.
हां, I mean come on come on, no no no, come on नाही, येस येस म्हणजे AC.
हा.
तिथं थंड हवा येते, गार गार हवा.
हम्म.
तुमच्याकडे कशी अशी मोकळी येते बाहेरून, तशी आमच्याकडे अशी मशीनमधून येते हवा, AC मशीनमधून ते हवा आहे.
संतू, अरे उरकलं का नाही यांचं? ए संतू,
बरं, आवाज देताय जणू वाटतंय.
हो.
ठीक आहे, छान आहे, तुमचा स्वभाव आवडला. मी तुम्हाला आहे ना पसंत?
हा, पैसा असल्यावर आपल्याला काही पण, आपण कुठे पण राहू.
You mean, I mean, you do you like me?
अरे चाल, बा झालं आता, सारं बोलून घेतो का काय?
काही नाही, पैसे असल्यावर मी कुठे पण राहते.
पैसे असले वा वा, ठीक आहे ठीक आहे.
अरे तुलाच बायको करायची आहे, चाल.
आलो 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 आलो, लगेच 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 लगेच.
अरे चल ना बाळा.
आली दोघं बी.
बस इथं.
बघ ना.
पुढचा मामा तो. हा.
हे बा, आता मुलाला मुलगी पसंत आहे, अण्णा तुम्ही मुली विचारून घ्या कसं आहे काय ते, आणि असलं तर आम्हाला लगेच सांगून टाकायचं.
विचारून घ्या तुम्ही.
बाई तुला पसंत आहे का?
हा पसंत आहे.
काय बाई काही अडचण नाही ना आता?
नाही, चांगलं आहे सगळं काही.
चांगलं आहे का? बरं,
तुझं बोलणं झालं त्यामुळे तुला काय अडचण नाही.
नाही काही.
हा मग नाही काय.
तुम्हीच बघा आता काय ते पुढं.
काय नाही मग आता ठरवून घेऊ मग आबा.
चला मग.
कसं आहे, एकमेकाचं जमत असलं ना तर करून टाकू ना.
हां करा करा, काय अडचण नाही. आज करता का?
आज नाही
नाही ना आज नाही
नाही नाही
मग
ना मामा, कसं आहे आता आमच्याकडे बी दोन पैसे आले का मग आम्ही तुम्हाला सांगू बा आमच्याकडे पैसे आले म्हणून.
मग पाहू ना.
बर बर बरं, काय अडचण काढ.
हा मग
बाकी आता पटापटी झाली आहे ना,
हां
हा
मग करून टाकू नंतर.
बर बर.
आता आमच्या बहिणीनं सांगितलं आम्हाला, काय सांगितलं का बा मला पसंत आहे, मग आम्हाला मग पुढचं प्रोसिजन चालू करायला लगेच दोन पैसे गोळा झाले का लगेच तारीख धरून लगेच
हां
चालतंय मग.
हा
ठीक आहे. हां ओके.
हा काय अडचण नाही ना बाकी?
उरकून टाकू लगेच.
आम्हाला नाही अडचण, तुम्हाला काय अडचण असली तर
आपल्याला बी काय.
नाही आता मला पसंत आहे म्हटलं काही
चालतंय चला
ते मुलाला चांगलं विचारून
अडचण नाही.
झालं.
घ्या,
मुलगा हा भाऊ पसंत आहे ना?
हो, एकंदरीत तर मला सर्व काही छान वाटलं ना, मुलगी तर खूपच छान आहे.
असं आहे ना?
हो.
हा मग काय अडचण नाही.
बघा तुमच्या तोंड झालं ते मुला आवडली मुलगी,
ठीक आहे, ठीक आहे. वातावरण खूप छान आवडलं मला सर्व काही.
मग काय अडचण नाही,
आवडली आवडली, काय अडचण नाही. बाई तुला
सगळं आवडलं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मुलगा आवडला ना? हां मग मग काय अडचण, मग काय समजा आवड पसंती पण झाली पाहिजे, सोयरी झाली.
हां.
मग तारीख धरून घेऊ आणि लगेच
हा करू मग बाकीचं
आणि उरकून टाकू मग
सुपारीचा कार्यक्रम आणि ते सगळं एकच करून
काय असेल ते सगळं
ते एका दिवशी करून
टाकू.
एकदाच करून म्हणलं तरी.
टाकू.